राष्ट्रवादी अजित पवार गटाची काल नंदुरबार जिल्ह्याची कार्यकारिणी घोषित करण्यात आली सायंकाळी पाच वाजता नंदुरबार शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा कार्यालय या संदर्भात पत्रकार परिषद संपन्न झाली जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी या पत्रकार परिषदेतून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाची नंदुरबार जिल्हा कार्यकारिणी घोषित केली नंदुरबार शहराध्यक्षपदी मोहन माडी तर तालुकाध्यक्षपदी उमेश जैन शहादा शहराध्यक्षपदी सुरेंद्र कुवार तर तालुकाध्यक्षपदी संतोष पराडके नवापूर शहराध्यक्षपदी मनोहर नगराडे तर तालुकाध्यक्षपदी दिलीप कावित तलोदा शहराध्यक्षपदी चंद्रकांत भोई तर तालुकाध्यक्षपदी मगन ठाकरे धळगाव शहराध्यक्षपदी आकाश पावरा तर तालुकाध्यक्षपदी रवी पावरा यांची निवड करण्यात आली याप्रसंगी जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी जिल्ह्यातील अन्य पदावर देखील पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याची घोषणा केली आहे यावेळी जिल्हा परिषद सदस्य रतन पाडवी उपस्थित होते नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कार्यकारिणी मी मागच्या महिन्यात बरखास्त केलेली होती त्यानंतर मी महिनाभर माझे सर्व सहकारी कार्यकर्ते त्याचप्रमाणे माझे वरिष्ठ श्री रतनदादा पाडवी त्याचप्रमाणे श्री भरतदादा गावी आणि इतर सर्वांबरोबर माझ्या सहकाऱ्यांबरोबर मी चर्चा करून सर्व तालुक्यांमध्ये फिरून त्या ठिकाणी कार्यकारणी आज मी जाहीर करत आहे ती कार्यकारणी खालीलप्रमाणे राहील मी पहिले शहराध्यक्ष सांगतो नंदुरबार शहराध्यक्षपदी श्री मोहन रायभान माळी शहादा शहराध्यक्षपदी श्री सुरेंद्र ओंकार कुवार नवापूर शहराध्यक्षपदी श्री मनोहर देविदास नगराळे तळोदा शहराध्यक्षपदी श्री चंद्रकांत दशरथ भोई धडगाव शहराध्यक्षपदी श्री आकाश बलवंत पावरा आणि प्रकाशाच्या शहराध्यक्षपदी श्री मोईन फारुख खाटिक यांची निवड मी या ठिकाणी केलेली आहे त्याचप्रमाणे मी साही तालुक्यांसाठी जे तालुकाध्यक्ष आहे त्यांची निवड केलेली आहे ज्यामध्ये नंदुरबार अध्यक्षपदी श्री उमेश गौच गौतमचंद जैन शहाद्याच्या अध्यक्षपदी श्री संतोष रतनसिंग पराडके त्याच्यानंतर नवापूर तालुका अध्यक्षपदी श्री दिलीप आरजू गावित धडगाव अध्यक्षपदी श्री रवी ओंकार पावरा अक्कलगुवा अध्यक्षपदी श्री जितेंद्र कांत्या वळवी आणि तालुका अध्यक्षपदी श्री मगनपूनमम ठाकरे यांची या ठिकाणी निवड केलेली आहे त्याचप्रमाणे मी ह्या ठिकाणी जिल्हा विधानसभा अध्यक्षाची देखील निवड केलेली आहे ज्यामध्ये शहादा विधानसभा अध्यक्षपदी डॉक्टर जितेंद्र तारासिंग भंडारी आणि नवापूर मतदारसंघाच्या विधानसभा अध्यक्षपदी श्री शरद गुलाबराव पाटील यांची निवड या ठिकाणी केलेली आहे त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या उपाध्यक्षपदी श्री माधव मामा चौधरी श्री मोहन पवनसिंग शेवाळे श्री निखिल रोविचंद तुर्खिया श्री नरेंद्र नगराळे श्री अली मोहम्मद मकराणी त्याचप्रमाणे श्री प्रकाश भाऊराव पवार यांची जिल्हा उपाध्यक्षपदी आणि जिल्हा सरचिटणीसपदी श्री मधुकर देवराव पाटील आणि श्री भीमसेन खत्र्या बाडवी यांची निवड करण्यात आली आहे काही सेल आणि आघाडीचे जिल्हाध्यक्ष देखील या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे ज्यामध्ये श्री गणेशराजे रघुनाथ पाटील यांची राष्ट्रवादी किसान सेल राजेंद्र बावीसकर ओबीसी सेल डॉक्टर नितीन पवार डॉक्टर सेल श्री प्रकाश भोई ॲडव्होकेट प्रकाश भोई रोजगार स्वयंरोजगार सेल, रोजगार सेल जगदीश जयस्वाल व्यापार उद्योग सेल मयूर पाटील वैद्यकीय मदत कक्ष सेल इम्रान गुड्डू काकर वाहतूक सेल श्री रमेश सोनवणे असंघटित कामगार सेल आणि राजेश नुकुंबे यांची वक्ता प्रशिक्षण सेलच्या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे अशा पद्धतीनं या ठिकाणी मी सर्वसमावेशक सर्व जाती धर्मांना आणि सर्व भागाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे